बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपल्याला कोणतीही वस्तू जर आपल्याला घ्यायची म्हणलं तर आपण बाजारामध्ये जातो. बाजारामध्ये गेल्यावर दुकानावर जातो. दुकानात गेल्याच्या नंतर आपण आपल्याला जी वस्तू गरजेची आहे, आता तुम्ही विद्यार्थी म्हणल्यावर तुम्हाला शैक्षणिक साहित्य गरजेचं आहे. उदाहरणार्थ हे परीक्षेचा पॅड आहे, एक्झाम बोर्ड. तर तुम्ही जर दुकानात गेलात आणि दुकानदाराने जर तुम्हाला एक्झाम बोर्ड दाखवला आणि तुम्ही जर मला दुकानदार मला द्या पंच्याहत्तर रुपये, तर तुम्ही त्याला पंच्याहत्तर रुपये द्यायचे का? नाही द्यायचे. तुम्ही म्हणायचे मामा किंवा काका काहीतरी पैसे कमी करा. मग कमी केल्यावर कोणाचा फायदा होईल? तुमचा फायदा होईल, होईल का नाही? तसं कोणतीही वस्तू तुमच्यापेक्षा कमीमधून द्या म्हणायचं. लक्षात येते? आता समजा आपण तुम्ही मोठे झालात, शिकल्याच्या नंतर तुम्ही नंतर दुकान टाकलं भविष्यामध्ये, तुम्हाला तुम्ही जर दुकान टाकलं आणि तुम्ही समजा ही जर पेन्सिल, ही पट्टी आहे, पट्टी ही पट्टी जर तुम्ही ठोकमध्ये आठ रुपयाला खरेदी केली तर तुम्ही किती रुपयाला विकायची? दहा रुपयाला विकायची. म्हणजे तुम्हाला किती रुपये नफा मिळणार याच्यात? दोन रुपये. आणि समजा ही आठ रुपयाला खरेदी केली आणि सहा रुपयाला जर विकली तर तुमचा काय होईल? नफा होईल का घाटा होईल? तोटा? तोटा होईल. तर आपण कधी बी आपण धंदा व्यवसाय कशासाठी करतो? आपल्याला काहीतरी प्रॉफिट मिळावं, आपल्याला काहीतरी नफा मिळावा म्हणून आपण व्यवसाय करतो, करतो का नाही?
हो.
तसंच बघा, आता समजा ही शेंगदाण्याची चक्की आहे, ही उदाहरणार्थ ही शेंगदाण्याची चक्की बघा, ही शेंगदाण्याची चक्की दिसते. आता ही शेंगदाण्याची चक्की आपल्याकडे जर कौशल्य असलं, विक्री कौशल्य, तर आपण विकताना आपण या शेंगदाण्याच्या चक्कीचं महत्त्व पटवून कसं द्यायचं? आता समजा हिला घ्यायची आणि माझ्याकडे माझ्याकडे पण आहे आणि तुमच्याकडे पण आहे, तर मी ही शेंगदाण्याची चक्की दहा रुपयाला विकू शकतो आणि तुम्ही पाचला पण विकू शकतात. पण मी मला दहाला विकण्यासाठी थोडं ग्राहकाला काय करावं लागेल? पटवून सांगावं लागेल की ही शेंगदाण्याची चक्की जर खाल्ली तर ही आमची कुठली आहे? लोणावळ्याची चक्की आहे, ह्याच्यामध्ये चांगल्या क्वालिटीचे चांगल्या प्रतीचे शेंगदाणे आहेत, गुळ आहे, असं आम्हाला पटवून मी जर तुम्हाला पटवून सांगितलं तर तुम्ही दहा रुपयाला घेणार. आणि समजा हिच्याकडे पण आहे, हिनं जर डायरेक्टली पाच रुपयाला घ्या तर तुम्ही पाचला घेणार. पण नफा कुणाला मिळणार जास्त? कुणाला मिळणार नफा? मला मिळणार, बरोबर की नाही? मग आपल्याकडं कोणतीही वस्तू कोणतीही वस्तू विकायचं कसं काय पाहिजे? कौशल्य पाहिजे. समजा आपण बाजारात जर भाजीपाला आपल्या शेतामध्ये पिकलेला भाजीपाला घेऊन जर आपण बाजारात गेलं तर आपण बाजारामध्ये काय म्हणलं पाहिजे? या मामा घ्या माझी भाजी, ताजी भाजी आमची घ्या. बाजारामध्ये जर लोक दहा रुपयाला पाव विकत असले, आपण पंधराला पाव म्हणलं, ते म्हणजे तुमच्याकडे महाग आहे, नाही नाही ही क्वालिटी चांगली आहे, ती बघा आणि ही बघा, असं म्हणलं पाहिजे. म्हणलं पाहिजे का नाही? तरच मग आपल्याला काय मिळेल? नफा मिळेल. नाहीतर काय होईल मग? आपला तोटा होईल. तोटा, मग तोटा सहन करायचा का नाही? कळालं का? बघा आता कोणतीही वस्तू, आता हे मेहंदीचा कोन घ्या उदाहरणार्थ, हे त्याच्यावर किंमत किती आहे? दहा रुपये. तर हे किती रुपयाला मागायचं दुकानदाराला? हा, हे पाच रुपयालाच असते, पण किंमत कंपनी काय करते? किंमत जास्त देते, बरोबर आहे की नाही? कळालं? चल, माझा काही गरज नाही होती, काही गरज.